मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पूर्ण लातूरमध्ये आज आज झालेलं पूर्ण ग्रीन लातूर जे कुणा कुणामुळे पा- पाहत असताल ते आहे लातूर वृक्ष टीम, जे की आज आपल्या समोर उपस्थित आहे व यांना आज अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मू निर्मूलन समिती व ब्रिक- ब्रिक्स ह्युमन राईट्स या मिशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज पुरस्- पुरस्कारित करण्यात आलेला आहे. तरी आपण पाहूया या ग्रीन वृक्ष टीमचे पुढचे कार्यक्रम काय असतील व या लातूरमध्ये अ, अर्धा अर्धा टक्का भूभागावर कशा प्रकारचे वृक्ष लागवड करण्यात येतील व या अर्ध्या टक्क्याला कमीत कमी तेहतीस टक्के वाढवण्याचे या टीमकडून काय कार्य कार्य राहील ते आपण आपण पाहूया पवन लड्डा सरांच्या तोंडून.
धन्यवाद. पुढचं आमचं मिशन म्हणजे झाडं लावा आणि झाडं जगवा, एकच मिशन आहे. त्या जोडीला क्लीन लातूर आणि ग्रीन लातूर. आणि जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये आपलं जे स्वच्छ सर्वेक्षण यायला लागलंय, आपल्या लातूर शहराला एकशे अडोतीसाव्या क्रमांकापासून पहिल्या क्रमांकावर आणणं हे आमचं आणि नगरसेवक इम्रानजी सय्यद यांचं हे मिशन आहे. झाडं लावा, झाडं जगवा, ग्रीन लातूर आणि क्लीन लातूर.
सर, काही जणांची अशी अशी एक चर्चा लातूरमध्ये आहे की पूर्ण पूर्ण टीम एकत्रित येऊन पूर्ण लातूरमध्ये अ, एक ठराविक वेळ आणि ठराविक जागा पाहून अ, कार्य करत असते. पण अशाने काय अ, ज्या ठिकाणी आपण पूर्ण लातूरमध्ये झाडे लावलेली आहे त्या तिथे एक झाडांचं संगोपन करण्याचे करण्यासाठी जो कालावधी असतो, एक आठ दिवसाचा म्हणा किंवा दहा दिवसाचा म्हणा, त्या झाडांना पाण्याची कमतरता भासत आहे व झाडांचं संगोपन व्यवस्थित होत नाही. यासाठी आपल्या टीमकडून कशा प्रकारचे आपण डिवायडिंग करून या झाडांना जगू शकता?
असं काही नाही आहे. आमचं सगळं हे वर्कआउट जे आहे ते कॉम्प्युटराईज चालतं. आमच्याकडे प्रत्येक गोष्टीची नोंद आहे. आज या दिवशी या वेळेला झाडं लावली, त्याला पाणी कधी द्यायचंय. आम्ही बरोबर सातव्या दिवशी आमचे दोन टँकर त्या ठिकाणी जातात. झाडं मग एक झाड असो, शंभर असो किंवा पाच हजार झाडं असो. जसं आमचं प्रत्येक बुधवार ठरलाय, बुधवारी आम्ही पाच हजार झाडांना पाणी देतो आणि नऊ टँकरना आम्ही पाणी देतो. म्हणजे आमचं हे सगळं कॉम्प्युटर सिस्टीमच चालतं. किती झाडं लावली, प्रत्येक डेटा आमच्याकडे कलेक्टेड आहे. प्रत्येक गोष्टींची आमच्याकडे नोंद आहे. कोण किती सदस्य आले होते, कोणी किती डोनेशन दिले, कोणत्या ठिकाणी कोणती झाडं लावली आणि त्याला पाणी किती दिलंय. आणि ह्या वर्कआउटनुसार आम्ही जातो आणि कोणतंही झाड पाण्याशिवाय राहत नाही. प्रत्येक झाडाला आमचं सातव्या दिवसाला पाणी आम्ही नक्कीच देतो.
पण अ, लातूरकरांनी असंही पाहिलेलं आहे, महानगरपालिकेकडून आपल्या झाड लावलेल्या झाडांची व्यवस्थित कटिंग न करता पूर्ण बुडातून कटिंग केलेली आहे. म्हणजे त्यांचा एक हार्स करून टाकला, म्हणजे ते झाड येऊ नयेच अशा पद्धतीची कटिंग केलेली आहे. आणि अशीही चर्चा आहे की महानगरपालिकेला अठरा लाखाचे अनुदान देण्यात आलेले आहे.
अं, स्वर्गीय नेते विलासरावजी देशमुख अशा महामार्गावर अठरा लाखाची झाड लागवड करण्याची गरज आहे का? व ती टीम ते कार्य आपली टीम करत असताना महानगरपालिकेने हा पुढाकार का घ्यावा व ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टदाराला हा टप्पा देण्यात आलाय, सहा टप्प्यामध्ये त्याला तीन लाख डोनेशन करून असे सहा टप्पे करण्यात आलेले आहेत व एकाच कॉन्ट्रॅक्टदाराला तो काम सोपवण्यात आलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
जे काही आपण सांगितलंय आणि जे काही आपण ऐकले ते शंभर टक्के सत्य आहे. आणि हा महापालिकेचा विषय आहे, कुणाला काम द्यावं कुणाला न द्यावं, कुठं झाडांबद्दल राजकारण करावं किंवा न करावं, हा महापालिकेचा विषय आहे. आम्ही आमचं काम करतोय, आम्ही आमची टीम आहे, आमचं काम सगळे लातूरकर पाहतायत, आम्ही आमचं पुढे जाऊ.
काँग्रेस.
बाबाजी.
मी घेतो.
लातूर लातूरचे बरं, ठीक आहे सर.
काय नाही. नाही, काय नाही.
दोन शब्दाचे मनोगत आपल्याकडे अ, बाबा द- अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलनचे बाबा म्हणजेच अ, प्र, प्रदीप पाटील खांडापूरकर बाबा यांचे दोन शब्दात ग्रीन लातूर बद्दल एक दोन शब्दाचे मनोगत.
मी अनेक दिवसापासून पाहतो तर ते पवन लड्डा नावाचे जे मित्र आहेत, तर मी आज इथे जे लातूरला उभा आहे ते त्यांच्या केवळ वडिलांमुळे त्यांनी मला खूप मदत केलेली आहे. काही आज राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून झालो, एक काळ माझा खूप असा वेगळा होता, तर त्यांनी त्यावेळेस मला त्या प्रक्रियेत, सामाजिक प्रक्रियेत घेतलं आणि म्हणून मी जेव्हा बघितलं पवनचं काम मला खूप आवडलं. मला पूजाताई मला भेटली, आमचा नाकाडे, पृथ्वीराज, प्रवीण हे सर्व कंपनी भेटली आणि ह्यांचं कार्य पाहिलं, मला कार्य खूप आवडलं. का कसं आहे, लातूरला जो दुष्काळामध्ये पडला, राज्यात जो दुष्काळ पडला केवळ त्या झाडामुळे पडला आणि राजकीय लोक फक्त त्या फार्समध्ये दाखवतात, व्हॉट्सअपला, पेपरला बातम्या, पण प्रत्यक्षात कोण काम करत नाही. पण लातूरला ही जी टीम आहे ना, खूपच चांगलं काम केलं. भविष्यामध्ये लातूरचं नाव प्रचंड मोठं या टीममुळे होणार आहे, म्हणून हे मला आवडलं. म्हणून मी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष कविता रायजादा जे आमचे आग्रहाचे आहे त्यांना बोललो, त्यांनी म्हणले फक्त लातूरात देऊ नका, असे सात ठिकाणी आज आज याच दिवशी अ, सात ठिकाणी सात राज्यामध्ये हा पुरस्कार आम्ही देतोय. तर लातूरला हा मान पवन लड्डा आणि इम्रान सर यांच्या पूर्ण टीमला मिळाला. धन्यवाद.
धन्यवाद. The Latur news.
एक दोन मिनिट थांबू आपण इथे.